महिन्यांपासून ज्या शक्तिपीठ महामार्गाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेष करून आपल्या kolhapur, सांगली या पश्चिम महाराष्ट्रातील आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे, या शक्तिपीठ महामार्गाबाबतीत जी शेतकऱ्यांची आणि खास करून या आपल्या जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांची, जनतेची भावना आहे, ती भावना मांडण्याकरता आज आपण महाराष्ट्र राज्याच्या राजधानीमध्ये मुंबई येथील आझाद मैदानामध्ये सर्वजण मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहोत. गेल्या काही महिन्यांपासून या शक्तिपीठ महामार्गाबाबतीत आपल्या जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये त्या संबंधित खात्यामध्ये, विभागामध्ये चर्चा चालू आहे. या बाबतीत काही महिन्यांपूर्वी मी आणि आमच्या जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार आणि आम्ही सर्वजण आम्ही एकत्रितपणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो लोकांचा, शेतकऱ्यांचा मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चेमध्ये आम्ही तिथे तत्कालीन सांगली जिल्ह्याचे आणि विद्यमान पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादांना सुद्धा सांगली जिल्ह्याच्या लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमचं म्हणणंही मांडलेलं होतं. त्यांना निवेदन दिलं होतं की हा शक्तिपीठ महामार्ग जो होतोय, जसं बंटी पाटलांनी आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी उल्लेख केला की नेमका हा शक्तिपीठ महामार्ग हा कशासाठी आणि कुणासाठी केला जातोय, ह्याचं एक आत्मपरीक्षणाची वेळ आता आलेली. कारण जसं मागाशी बंटीजींनी सांगितलं, जे आहेत ते रस्ते त्याचं रुंदीकरण करून त्याची दर्जा चांगली करण्याचं काम खरं तर राज्य सरकारने करण्याची आवश्यकता आहे. परंतु आहे ते रस्ते दुर्लक्षित करून पुन्हा ह्या सरकारमध्ये जे तिजोरीमध्ये आधीच तूट वाढलेली आहे त्या तूटमध्ये आणखी कशी वाढ होईल आणि ठराविक ठेकेदारांना मदत कशी होईल या दृष्टीने हा रस्ता केला जातोय का जाणीवपूर्वक, ह्याच्याकडे आपल्या सर्वांना आता लक्ष दिलं पाहिजे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही सांगलीपासनं जर पंढरपूरला जायचं असेल तर नव्याने जे काय राष्ट्रीय आणि राज्याचे महामार्ग झालेले आहेत ते महामार्ग कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे गेल्या काही वर्षांपासून आम्ही तब्बल जो 3.5-4 तासाचा रस्ता होता तो आता 2 तासावर आलेला आहे. आणि म्हणून एकीकडे ह्या रस्त्यांच्या सुविधा झालेल्या असताना हा शक्तीपीठाचा हा मार्ग आणि हट्ट हा कशासाठी आणि कुणासाठी केला जातोय ह्याचा सातत्याने प्रश्न आमच्या सर्व सांगली जिल्ह्यातील आणि या 12 जिल्ह्यातील सर्व लोकांना आणि शेतकऱ्यांना पडलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून मी सांगली जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या भावना व्यक्त करत आहे. kolhapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा एक आमच्याच पद्धतीचा काही नैसर्गिक आपत्तीचा महापुराचा त्रास झाला, पण एकीकडे सांगली जिल्ह्यामध्ये नैसर्गिक महापुराचं संकट आणि जत, कवठेमहांकाळ, आटपाडी ह्या परिसरात कुठेतरी दुसरीकडे हे दुष्काळाचं संकट, अशा परिस्थितीत आमचा शेतकरी हा जात असताना जाणीवपूर्वक एक हट्टाने, म्हणजे त्याला कायद्याचा कितपत चौकट आहे का नाहीये, नुसतं घुसून शेतकऱ्यांच्या वावरात या ठिकाणी मोजण्या केल्या जातात आणि हा शक्तीपीठ होणारच अशा प्रकारची एक दहशत निर्माण करण्याचं काम केवळ या 12 जिल्ह्यांमध्ये नाही परंतु या पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी इतिहास केला जातोय. परंतु मला राज्य सरकारला एकच सांगायचंय की कदाचित इतिहास त्यांचा कच्चा असेल की ज्या पश्चिम महाराष्ट्राच्या मातीतून छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राचं राज्य केलं आणि ज्या सह्याद्रीच्या मातीतून या ठिकाणी देशाला एक लोकशाहीचं नेतृत्व मिळालं, अशा पश्चिम महाराष्ट्रात सरकारने कुठलीही हुकुमशाही आणि दडपणशाही करण्याचा प्रयत्न केला तर सांगली, kolhapur आणि आम्ही माणसं कधी जुमानणार नाही, हे या ठिकाणी आजच्या मला या आपल्या सर्वांच्या सभेतनं सांगायचं. आणि म्हणून लोकांना विश्वासात घेऊन, लोकांच्या भावना समजून घेऊन, शेतकऱ्यांचं नुकसान न होता जर या मार्ग आपल्याला करायचा असेल तर निश्चितपणे लोकप्रतिनिधी आणि विशेषतः प्रथम क्रमांकावर शेतकऱ्यांना, लोकांना विश्वासात घेऊन समंजसपणे चर्चेतनं जर काही मार्ग काढायचा असेल तर निश्चितपणे तो मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू. परंतु हुकुमशाही पद्धतीने जर जबरदस्ती पद्धतीने ह्या ठिकाणी कुठे शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात असतील, लोकांच्या जमिनी घेतल्या जात असतील, लोकांचं ऐकलं जात नसेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते म्हणून आम्ही ते खपून घेणार नाही. आज मला या ठिकाणी आपण सगळी मंडळी या उन्हातानाचं हे अधिवेशनचं कामकाज चालू असताना या ठिकाणी आलेलं आहात, मला खरंच तुमचं मनापासून कौतुक आहे. तब्बल 5-6 तासाचा प्रवास करून या ठिकाणी आपण कोण सोलापूरच्या कुठल्या तालुक्यातनं, कोण सांगली जिल्ह्यातनं, कोण kolhapur जिल्ह्यातनं किंवा इतर जे 12 जिल्हे आहेत असे इतर जिल्ह्यातले काही लोक आपण मोठ्या संख्येने, आमच्या भगिनी काही या ठिकाणी उपस्थित, आपण संख्येने उपस्थित राहिला. आज राजू शेट्टी साहेब या ठिकाणी आलेले, अनेक या ठिकाणी वेगवेगळ्या या परिसरातले लोकप्रतिनिधी, आमदार, माजी आमदार, सहकारी संस्थांचे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. व कुणाचं यामध्ये दुमत नाही. आणि मी सुद्धा सभागृहात भावना मांडत असताना सांगितलं की विरोध आम्हाला करायचा असेल तर आम्ही करू शकतो, पण विरोध करण्यापूर्वी सरकार हे जनतेचं सरकार आहे, लोकांचं सरकार आहे. जनतेचं सरकार असताना सरकारची नैतिकता आहे, कर्तव्य आहे की कुठेतरी लोकांना विश्वासात घेऊन पुढे पावलं टाकली पाहिजे.